आणि यानंतर एक महत्त्वाची अपडेट राजकीय वर्तुळातून येते. आदित्य ठाकरेंनी शरद पवारांची भेट घेतली आहे. शरद पवार यांच्या मुंबईतल्या निवासस्थानी दोन्ही नेत्यांची भेट झाली. सिल्व्हर ओकवर Aaditya Thackeray Sharad Pawar यांना भेटण्यासाठी पोहोचले. भेटीदरम्यान दोघांमध्ये वीस ते पंचवीस मिनिटं चर्चा झाली. संजय राऊत यांना मिळालेला जामीन, महाविकास आघाडीमध्ये असलेला जागा वाटपाचा तिढा या सगळ्या पार्श्वभूमीवर ही भेट अत्यंत महत्त्वाची मानली जाते. या भेटीचा नेमका अजेंडा काय होता, काय चर्चा झाली दोन्ही नेत्यांमध्ये या भेटीदरम्यान, या संदर्भातली आणखीन माहिती जाणून घेण्यासाठी अक्षय कुडकेलवार यांच्याकडे जाऊयात. आता आपल्या सोबत आहेत अक्षय.
कविता, आपण जर बघितलं तर सध्या शरद पवार, राष्ट्रवादी शरद पवार पक्ष आणि Aaditya Thackeray दोघांकडनंही सदिच्छा भेट होती असं सांगितलं जातंय. Aaditya Thackeray काही कामानिमित्त महालक्ष्मी परिसरामध्ये आले होते आणि त्यानंतर त्यांनी शरद पवार यांची भेट मागितली आणि शरद पवार यांच्यासोबत Aaditya Thackeray यांनी जवळपास पंचवीस मिनिट चर्चा केली. जरी सदिच्छा भेट असल्याचं हे सांगितलं जात असलं तरी आपण बघतोय ज्या काही राजकीय घडामोडी सध्या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे, सगळ्यात महत्त्वाचं महाविकास आघाडीमधील मुंबईतील जागा वाटप, यासोबतच आज संजय राऊत यांच्या संदर्भात ज्या प्रकारे सकाळी शिवडी न्यायालयाच्या माध्यमातून त्यांना पंधरा दिवसाची कोठडी सुनावण्यात आली होती आणि त्यानंतर त्यांना जामीन देखील मिळाला, या सगळ्या अनुषंगाने एक ओझरती चर्चा झाली असल्याची माहिती देखील सूत्रांकडून आपल्याला मिळते.
अक्षय, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. तर जागा वाटपाचा महाविकास आघाडीमधला तिढा या भेटीनंतर सुटणार का याकडेही लक्ष लागले.